लाईफलाईन इंटरप्राइजेस आणि वाहन बाजार येथे नवीन आणि जुन्या गाड्यांचा एक दिवसीय मेळावा आयोजित करण्यात आला होता आणि यामध्ये विविध प्रकारच्या गाड्या विक्रीसाठी ठेवण्यात आल्या होत्या. लाईफलाईन इंटरप्राइजेस अँड वाहन बाजार येथे एक दिवसीय जुन्या आणि नवीन गाड्यांचा मेळावा सुरू करण्यात आला होता. या ठिकाणी चोलामंडल आणि लाईफलाईन इंटरप्राइजेस प्रोप्रायटर जुबेर पटेल आणि शेख आसेफ यांच्या संयुक्त विद्यमाने वाहन बाजारांचा मेळावा घेण्यात आला. त्याचबरोबर आपल्या आवडीनुसार विविध प्रकारच्या कार, त्याचबरोबर लोडिंग अनलोडिंग वाहन या व्यतिरिक्त बारा ते सोळा टायर्स ट्रक्स विक्री करण्यासाठी ठेवण्यात आले. यामध्ये चोलामंडल फायनान्सच्या वतीने आपल्या सवलतीनुसार फायनान्सची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आणि या ठिकाणी ज्यांना आपल्या आवडीनुसार वाहन खरेदी करण्यात येणार असून त्यांच्या सोयीनुसार फायनान्स सुद्धा कमीत कमी व्याज दरात उपलब्ध करून देण्याची संपूर्ण व्यवस्था लाईफलाईन इंटरप्राइजेस अँड वाहन बाजार तसेच चोलामंडलम फायनान्सच्या वतीने उपलब्ध करून देण्यात आले.
रेडी.
जय महाराष्ट्र मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरमध्ये आपल्या निशांतपार्क बीड बायपास रोडवर चोलामंडल फायनान्सतर्फे आपण लोन मेळावा ठेवलेला आहे. औरंगाबादमध्ये पहिल्यांदाच समजा छत्रपती संभाजीनगरमध्ये चोलामंडल फायनान्सतर्फे जुन्या नवीन गाड्याचा लोन मेळावा ठेवलेला आहे. इथे एक्सचेंज ऑफर चालू आहे. आपली जुनी कार आपण परत देऊ शकतात, इथून नवीन गाडी घेऊन जाऊ शकतात. आपल्याला आता कधी जुनी गाडी घ्यायची असेल तर जुनी गाडी पण इथं भेटून जाईल. इथं लोन सेवा पूर्ण उपलब्ध आहे. चोलामंडलचे आमचे फायनान्सचे मॅनेजर साहेब उमेश वाघ सर हे थोडक्यात तुम्हाला माहिती देऊ शकतात.
मी अ, उमेश वाघ, चोलामंडलम फायनान्सचा रिजनल सेल्स मॅनेजर. जुबेरभाई आणि अ, आसिफभाई यांच्या संयुक्तेने आपण लाईफलाईन वाहन बाजारमध्ये आज एका छताखाली नवीन जुन्या गाड्या, म्हणजे असं नाही त्याच्यामध्ये की कार कोणतं वाहन इथं नाही आहे आता का जे आपल्याला जे पाहिजे असेल ते भेटणार नाही इथं. नवीन कमर्शियल गाडी असो, नवीन शोरूम गाडी असो, नवीन कार असो, यूज कार असो आणि टू व्हीलर असो, थ्री व्हीलर असो, जी गाडी तुम्हाला अवेलेबल घ्यायची असेल ती तिथं तुम्हाला इथं भेटू शकते. आणि एकदम अ, स्वस्तात स्वस्त रेट ऑफ इंटरेस्ट आपण इथं अ, ठेवलेला आहे. दुसरी मेजर गोष्ट इथं की इथं सगळ्या शोरूमचे सगळे वाहन अवेलेबल आहेत, तर सगळ्यांनी व्हिजिट करून इथं कार्यक्रमामध्ये अ, आपली जी काही गरज असेल किंवा कार्यक्रमाची शोभा वाढवण्यास आमची मदत करावी.